नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं, सगळे सोयऱ्यांचाही त्यात विचार व्हावा आणि त्यांच्यासह मिळावं या मागणीसाठी 29 ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी उपोषण सुरू केलं आहे. त्याला आज तिसरा दिवस सुरू होत आहे आणि आजच्याही दिवशीच्या आंदोलनासाठी मुंबईच्या आझाद मैदान पोलीस स्टेशननं Manoj jarange patil यांना परवानगी दिली आहे. Manoj jarange patil यांच्यासोबत, यांच्या पाठीशी आणि त्यांनी केलेल्या आव्हानाला मराठा समाजात एवढा मोठा संख्येनं प्रतिसाद देईल अशी कोणालाच अपेक्षा वाटत नव्हती. मात्र त्या अपेक्षेचा भंग मराठा बांधवांनी केला. तो का तर शैक्षणिक याच्यात मराठा समाजातील तरुण यांना मिळत नसलेले प्रवेश, त्यानंतर वाढती फी आणि नोकऱ्यात प्राधान्य मिळत नसल्याचं जे एकत्र येऊन प्रत्येक मराठ्याच्या मराठा कुटुंबियांच्या ह्याच्यात त्यानं हे केलं आहे, भीती निर्माण केली आहे. त्यामुळं मराठे सावध झाले आहेत आणि त्यामुळंच त्यांच्या मागणीसाठी लढणाऱ्या अगदी जसं विरोधक त्यांच्यावर आरोप करतात तसं 28 किलो वजनाचा 4 पत्र्याच्या खोलीत राहणारा अशा Manoj jarange patil यांच्या मागं लाखो नव्हे करोडोच्या संख्येनं मराठी बांधव उभे राहिल्याचं चित्र उभ्या महाराष्ट्रालाच नव्हे देशाला तर जगालाही पाहायला मिळालं आहे. 27 ऑगस्टला Manoj jarange patil यांनी त्यांच्या आंतरवली सराटी गावातून मुंबईकडे प्रस्थानाला प्रारंभ केला आणि त्या ह्याच्यात ते 29च्या सकाळी आझाद मैदानावर पोहोचले होते. या आंदोलनात दोन दुर्दैवी घटना घडल्या आहेत. एक 28 तारखेला जुन्नर येथे केज तालुक्यातील वरपगावच्या सतीश देशमुख या आंदोलकाला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यात तिथंच त्यांचं निधन झालं होतं. आणि काल लातूर जिल्ह्यातील टाकळगाव तालुका अहमदपूर येथील असाच एक आंदोलक तरुण विजय घोगरे याला मुंबईत आंदोलनाच्या तिथं त्या याच्यात तीव्र हृदयविकाराचा झटका आला. उपचारासाठी विजय घोगरे यांना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली होती. ज्यावेळेसपासून म्हणजे 2 ऑगस्ट 2023 पासून Manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहे आणि त्यावेळेसपासून एक छत्रपती संभाजीनगर येथील शिंदे नामक युवकानं नदीत उडी घेऊन क्लेशातून आपलं प्राण त्याग केला होता. दुसरे सतीश देशमुख ज्यांचा या आंदोलनाच्या याच्यात हृदयविकारानं निधन झालं आणि तिसरं विजय घोगरे याचंही हृदयविकारानं निधन झालं आहे. म्हणजे या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात आत्तापर्यंत 3 मराठे शहीद झाले आहेत आणि या शहीदांच्या बलिदानाचं आठवण ठेवून तरी मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक अशी भूमिका सरकारनं घ्यावी अशी तमाम मराठा बांधवांची इच्छा आहे. 1 करोडच्या आसपास मराठे असंख्य वाहनासह मुंबईत दाखल झाल्यामुळं साहजिकच मुंबईचं जनजीवन ठप्प झाल्याचं दिसून येत होतं. त्यामुळं हे आंदोलक परत कसे पिटाळायचे, हे यांचं मनोधैर्य कसं खच्ची करायचं, ही जी पूर्वी <clears throat> शत्रूला नामोहरण करण्यासाठी शत्रूनं परत फिरावं आणि लढू नये त्यासाठी जी तंत्र अवलंबली जायची तसंच तंत्र अवलंबलं गेलं आहे की काय अशी शंका वाटण्याजोगी परिस्थिती गेले 2 दिवस मुंबईच्या आझाद मैदान आणि परिसरात दिसून येत होती. या परिसरातील लहान हॉटेल्स, खाऊगल्ली, दुकानं अगदी कडक बंद होती. एवढंच काय तर आझाद मैदानाच्या आसपासच्या परिसरात लाईटचं पण व्यवस्था नसलेच तक्रार होती.
जी सार्वजनिक ही आहे शौचालय, मुताऱ्या वगैरे त्यांनाही कुलपं लावल्याचं अनेक आंदोलकांची ओरड होती. मात्र उशीर ज्यावेळेस ही सर्व समाजमाध्यमावर पण यायला लागलं, मग त्यातून मग महापालिकेला उशिरा का होईना जाग आली. जवळपास 300च्या आसपास फिरती शौचालय, स्वच्छतागृह आणून आझाद मैदानाच्या आसपास बसवण्यात आलेली आहेत. तर खाऊगल्लीतील पण व्यापाऱ्यांनी काल दुपारपासून थोड्याफार प्रमाणात आपली दुकानं उघडून आंदोलकांना किमान पाणी, काहीतरी जुजबी नाश्ता मिळेल अशी व्यवस्था केलेली दिसून येत आहे. तर आमदार निवासामधील पण जी कॅन्टीन आहे ते पण काल बंद होतं अशी आंदोलकांची तक्रार होती. एकूण काय हे असंच अशा मार्गाने आंदोलक माघारी उपाशी राहायला लागले, त्यांना काही त्याचं हे करून तर माघारी जातील अशी सरकारच्या याच्यात ज्यांचा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध आहे आणि मराठ्यांनी आंदोलन करू नये असं वाटतंय यांची ही तशी मानसिकता होती. मात्र त्यालाही आंदोलक डगमगलेले नाही आणि आंदोलनाला पाठिंबा देणारं उभ्या महाराष्ट्रातील मराठा समाज आता आंदोलकांसाठी पुढं सरसावत आहे आणि हे पाहून मग सरकारनं चर्चेची नाटकं सुरू केलेली आहेत असं आंदोलकाचं मत आहे.
नाही नाही, असे दिसताव. ए चला वापस असंच.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा,
हा जा म्हणे, चला की.
एक मराठा.
पिशवी आणली वाटायचं वाटतंय. हा.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
मुंबई ही केली म्हणायचं, जाम जाम केली. ए थांबा, चला चला की.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
इथं जरा माझी आहे. पुढे जायचे.
मुंबईत आंदोलनासाठी गेलेले आपले बांधव, त्यांना तिथं पाणी मिळत नाही आहे, जी खायला काही नाही आहे. ह्याचे ज्यावेळेस समाज माध्यमावरून वृत्त उभ्या महाराष्ट्रात सर्वत्र पोचले त्यावेळेसपासून सर्वात प्रथम तर पुणे येथील शौर्यवाडा या हॉटेलचे व्यवस्थापन पाहणाऱ्या नरवडे बंधूंनी परवा रात्रीपासूनच आंदोलन ठिकाणी पाणी, खाण्यासाठी भाकरी, बेसन, खरडा, ठेचा पाठवायला सुरुवात केली होती. काल दोन्ही वेळीच त्यांनी ते पाठवलं. आणि इकडं मग महाराष्ट्रातलं अहिल्यानगर जिल्हा असो, नाशिक जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, बीड जिल्हा असो, धाराशिव जिल्हा असो, सोलापूर जिल्हा असो, या भागा अशा जवळपास सर्वच जिल्ह्यातून गावोगावी या आंदोलकांसाठी शिदोरी जमा करण्यात येत आहे. आणि जवळपास एका जिल्ह्यातून 15-20 टेम्पो, आयशर टेम्पो हे भरून रसद मुंबईला पाठवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या एका उद्योजकानं तर 1 टन फरसाण भरून काल टेम्पो लोड केला आणि तो मुंबईकडे पाठवला आहे. <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील जे सध्या बरेच अनेक समाज माध्यमावर चर्चेत असणाऱ्या भाग्यश्री हॉटेलचं मालक मडकेनी पण त्यांच्या ऐपतीप्रमाणे साहित्य घेऊन ते मुंबईकडे रात्रीच रवाना झाले आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील तुळजापूरच्या आसपासच्या 4-5 धाबेवाल्यांनी ती पण बांधवांसाठी हे केलं आहे. इकडं धाराशिव तालुक्यातील पळसवाडी, कळंब तालुक्यातील खोंदला, शेलगाव, दिवाणे आदी गावातून, तसंच वाशी तालुक्यातील पारगाव येथून पण मोठ्या प्रमाणात रसद मुंबईकडं निघालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील पाथरुड येथील डॉक्टर यांनी तर या आंदोलनाच्या 27 तारखेपासूनच ॲम्ब्युलन्स घेऊन या आंदोलकांबरोबरचा प्रवास ते करत आहेत. त्याचबरोबर ते आंदोलनात <clears throat> सहभागी झालेल्यांचं तब्येत बिघडली तर त्यांची तपासणी, त्यांना प्राथमिक उपचार आदी सोय पण ते करतात आणि त्यांच्या त्या ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजनची पण सोय आहे. तर असं हे सर्व चालू आहे आणि त्यामुळंच मग आंदोलनाचा जोर वाढल्याचं सर्वत्र दिसतंय. काल पण मराठा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली होती, पण त्या उपसमितीनं सरकारचे प्रतिनिधी म्हणून निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांना मनोज जरांगे यांच्या भेटीला पाठवलेलं होतं. त्यानंतर परत <clears throat> दुसऱ्या वेळेस काल बैठक पार पडली आणि ह्या बैठकीचा काय जो इतिवृत्तांत आहे ते सांगण्यासाठी मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जवळपास 1 तास चर्चा केल्याची माहिती मिळते. या चर्चेच्या दरम्यान या दोघांसोबत ज्यांना <clears throat> संकटमोचक असं देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक नाव म्हणतात ते गिरीश महाजन पण त्यांच्यासोबत होते. त्यामुळं आज काहीतरी त्या ठोस असं बाहेर येतंय का हे पाहणं उत्सुकतेच ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद आणि सातारा गॅझेट पूर्णपणे त्याचा स्वीकार करा, मराठ्यांना ते कुणबीच आहेत असंच प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था करा ही मागणी कायम ठेवलेली असून आज तिसऱ्या दिवशी आता तर ते पाणीही पिणार नाही. त्यांच्या प्रकृतीची काळजी सरकारला पण असली पाहिजे आणि सरकारनंही मग यातून काहीतरी योग्य असं आणि ठोस टिकणारं असं मराठ्यांच्या पदरी दान टाकलं गरजेचं आहे.
Dharashiv शहरातील सह्याद्री हॉस्पिटलच्या सहकार्याने डॉक्टर दिग्गज दापके आणि त्यांची सहकारी हे अंकुर शिशुसदन त्यांनी 6 महिन्यापूर्वी सुरू केलं आहे. या शिशुसदनात 6 महिन्यापर्यंतची अनाथ बालके त्यांचं ते त्यांना हे करतात, त्यांचं संगोपन करतात, त्यांच्या प्रकृतीची काळजी घेतात आणि मग जे गरजू आहेत, ज्यांना बाळ दत्तक हवं त्यांना ते दत्तक देण्याचं पण कार्य करत असतात. काल त्या अंकुर शिशु गृहात दत्तक विधानाचा एक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक आणि सिद्धिविनायक परिवाराचे सर्वेसर्वा असलेले दत्ताभाऊ कुलकर्णी, विठ्ठल नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आणि सर्वेसर्वा विक्रम भैया पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते दत्तक विधानाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी आणि विशेष अशा वक्त्यांनी बालकांचं संगोपन, त्यानंतर दत्तक विधान प्रक्रिया आदीबाबतचं आपली मतं व्यक्त केली. दिग्गज दापके आणि त्यांचे सहकारी हे समाजाची बांधिलकी ओळखून जे कार्य करत आहेत ते उल्लेखनीय असंच कार्य आहे असंच म्हणावं लागेल. आज आपण तूर्तास येथेच थांबू. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.